नमस्कार. सायली खूपच चिडलेली असते. सायलीला खूप राग आलेला असतो, कारण अर्जुनने अगदी चालाखीने मैनावती आणि सायलीची डी एन ए टेस्ट केलेली असते आणि त्यामध्ये स्पष्ट झालेलं असतं की काहीही झालं तरीसुद्धा मैनावती ही सायलीची आई नाही. तेव्हा मात्र तिला खूपच बरं वाटतं. त्यावेळेला सायली सगळ्यांना म्हणते, खरं सांगायचं तर मला हेच माहिती होतं, कारण यांचे कोणतेच गुण माझ्याशी जमत नाही. मी तुम्हाला अगदी मनापासून आई वडील मानलं होतं, पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात. तुम्हाला असं वागून मिळालं तरी काय, आणि तुम्हाला असं वागायची गरज तरी काय होती? का असं वागलात तुम्ही, मला स्पष्टपणे सांगा. तेव्हा लगेच मोठ्यानी मैनावती बोलते, सायली बाळा असं काय करतेस? अगं आम्हीच तुझे आई वडील आहोत, तू आमच्यावरती असा संशय घेतेस? सायली अगं प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, गप्प बसा, उगाच सायलीला घोळात घेण्याचा प्रयत्न करू नका. खरं तर माझंच चुकलं, तुमच्यावरती विश्वास ठेवला आणि तुम्हाला मी घरात आणलं, पण त्याआधी तुमची डी एन ए टेस्ट तर मी करायलाच पाहिजे होती ना, पण ती डी एन ए टेस्ट मी केलीच नाही आणि मी तुमच्यासारख्या बाईला घरात आणलं. खरं तर तुमचे कोणतेच गुण सायलीशी जुळत नाहीत. तेव्हा मैनावती बोलते, जावई बापू अहो असं काय करताय तुम्ही? तेव्हा अर्जुन बोलतो, एक मिनिट, मी तुमचा जावई नाही आणि तुम्ही माझ्या सासू नाही आहात, त्यामुळे अशा पद्धतीने बोललेलं मला चालणार नाही. सायली सॉरी, मला माफ कर, कोणत्याही गोष्टीची मी काहीच माहिती न काढता तुझ्यासमोर तुझ्या आईवडिलांना आणलं. मला असं वाटलं की खरोखर हे तुझे आईवडील आहेत, म्हणजे कोणतेही आईवडील आपल्या मुलीच्या बाबतीत कसं काय खोटं बोलू शकतात? खरं सांगायचं तर हे तुझे आईवडील नाहीतच, याची मला पूर्णपणे खात्री पटली. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर तुम्ही कशाला माफी मागताय आणि तुम्हाला काय माफी मागायची गरज? अर्जुन सर हे जे काही झालं ना त्याच्यासाठी मीच जबाबदार आहे. खरं तर माझंच नशीब फुटकं की माझ्या नशिबात माझे आई वडीलच नाही आहेत, त्यांचं प्रेमच मला मिळालं नाही. अर्जुन सर तुम्ही तुमच्या परीने प्रयत्न केले त्यासाठी खरंच thank you, पण आता हा शोध मोहीम थांबवा, कारण या शोध मोहिमेचा काहीच उपयोग होणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, सायली सायली मी एकदा चुकलो म्हणून पुन्हा चुकेन असं नाही ना, सायली प्लीज समजून घ्या ना. त्यावेळेला सायली बोलते, नाही मला काही एक समजून घ्यायचं नाही आहे, तुम्ही आता विचार करा नक्की तुम्हाला काय करायचं आहे, आणि तुम्ही जर का या गोष्टीचा विचार केला नाही तर मात्र काय होईल ते मला सुद्धा कळणार नाही, प्लीज प्लीज समजून घ्या. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी सायली बोलते, पुरे, आता मला हा विषयच ताणायचा नाही आहे आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, आणि मला आता हा विषय अजिबात ताणायचा नाही. तेव्हा मात्र सायलीला खूपच राग आलेला असतो. सायली खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं संपलं, आता मला हा विषय ताणायचा नाही, हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेवढ्यात पूर्णाजी बोलते, लाज नाही वाटली तुम्हाला हे सर्व करताना? अहो तुम्ही सायलीच्या मनाशी कसे काय खेळू शकता? तेव्हा लगेच मैनावती बोलते, अहो पूर्णाजी असं काय करताय तुम्ही? अहो आम्ही सायलीच्या मनाशी नाही हो खेळलो. आमच्यासाठी सायली म्हणजे आमचा जीव की प्राण आहे. ती आमच्या आयुष्यात आली आणि आमचे दिवसच पलटले. प्लीज असा विचार सुद्धा करू नका. तेव्हा मात्र सायली बोलते, एक मिनिट, तुमचे दिवस पलटले कारण तुम्ही फक्त माझ्याजवळचा पैसा बघितलात. मला तुम्ही पाहिजे होतात, पण तुमचं प्रेम मात्र मला मिळालं नाही. आणि आता यापुढे मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही, कारण तुम्ही मला या घरातच नको आहात. तेव्हा लगेच मोठ्याने अर्जुन बोलतो, ऐकलं नाही? आत्ताच्या आता इथून चालतं पडा, तुमचं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र मैनावती बोलते, सायली सायली अगं असं काय करते? सायली अगं आमच्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच सायली बोलते, नाही, माझा आता तुमच्यावरती विश्वासच राहिला नाही आहे. खरं सांगायचं तर मला आता या विषयावरती काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र मैनावतीला खूपच राग आलेला असतो. मैनावती बोलते, आता सगळं संपलं, त्यावेळेला मात्र हे चुकीचं आहे असं नाही का वाटत? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तुम्हाला लाज नाही वाटत? तुम्ही जे काही वागताय ते जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. मला खरंच तुमचं हे वागणं अजिबात पटत नाही आहे. अहो सायली आमची मुलगी असताना तुम्ही तिला आमच्यापासून वेगळं करताय. तेव्हा अर्जुन बोलतो, तोंडातून एकही शब्द काढू नका, नाहीतर तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देईन, कळतंय का? तेव्हा लगेच मैनावती बोलते, वा खरंच मानलं पाहिजे तुम्हाला, मला खरंच तुमची कमाल वाटते. तुम्ही मला पोलिसांच्या ताब्यात द्यायला निघालात मला? अहो मी तुमच्या बायकोची आई आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, गप्प बसायचा, तुम्ही माझी आई नाही आहात, मला सगळं काही स्पष्ट कळालेलं आहे, कारण तुमचे कोणतेच गुण माझ्याशी जुळतच नाहीत. कधी कधी माझ्या मनात सुद्धा प्रश्न उद्भवायचा, पण मी मात्र त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करायची, कारण कुठून तरी अशी खात्री होती की नाही हीच माझी आई आहे. पण नाही हो, तुम्ही माझी आई नाही आहात. तुम्हाला माझं दुःख कधी कळतच नाही, तुम्हाला कधी मला जवळ घ्यावंसं वाटलंच नाही. तेव्हा लगेच मैनावती बोलते, असं का बोलतेस बाळा तू? बाळा तू माझी मुलगी आहेस. त्यावेळेला सायली बोलते, नाही मी तुमची मुलगी असूच शकत नाही आणि मला आता या विषयावरती वाद घालायचाच नाहीये. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की तेव्हा सदाशिव लोखंडे लोखंडे बोलतात, बस मैनावती चल आपण इथून निघूया.
आपल्या विरोधात नको ते पुरावे जावई बापूंनी सादर केले. त्यांचा गैरसमज झालाय, पण त्यांचा हा गैरसमज मात्र आपण दूर करू शकत नाही आणि कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता त्यांना माफ करणार नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. ते खूपच चिडचिड करत असतात. ते मोठ्याने बोलतात, आता विषय समाप्त, मला हा विषय वाढवायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे स्टॉप झाला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे स्टॉप करा. तेव्हा मात्र मैनावतीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला मैनावती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी विषय मात्र समाप्त झालाय, त्यामुळे विषय वाढवू नका. त्यावेळेला लगेच सदाशिव लोखंडे बोलतात, मैनावती चल. त्यावेळेला लगेच सायली बोलते, थांबा एक मिनिट थांबा. तेव्हा मैनावती स्वतःशीच बोलते, बरं झालं हिने थांबवलं ते, नाहीतर मला तर असं वाटलं होतं आता मला त्या झोपडीत जावं लागतंय की काय. तेवढ्यात मात्र सायली बोलते, तुमच्या बॅगा तर घेऊन जा. आणि सायली त्यांचा बोजा बिस्तरा घराबाहेर फेकते आणि त्यांना सक्त ताकीद देते की या घराच्या आसपास सुद्धा फिरकायचं नाही. तेव्हा मात्र मैनावती बोलते, वा सायली वा, खरंच आज तू आम्हाला आमची लायकी दाखवलीस. आमची मुलगी असून सुद्धा तू आज आमचा अपमान केलास. तेव्हा लगेच सायली मोठ्याने बोलते, पुरे, मी तुमची मुलगी नाही आणि तुम्ही माझे आई वडील नाही आहात. प्लीज आताच्या आता तुम्ही इथून निघून जा, मला तुमचं तोंड सुद्धा पाहायचं नाहीये. तेव्हा मात्र मैनावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मैनावती बोलते, सायली चुकतेसा तू. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायलीने सदाशिव आणि मैनावतीला घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.